नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Jayram Gavali तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो बघा, आज रात्री जरा पाऊस झाला आहे, तर सकाळ सकाळी आपण आपल्या द्राक्ष बागांना पावडर वगैरे मारून आता आपल्या कांद्याच्या वावरात आलो आहे आणि घरी आपल्या एका द्राक्ष बागेची डिपिंग पण चालू आहे. तर आपण आलो आहे आपल्या कांद्याच्या वावरात तणनाशक मारायला मित्रांनो. तर आता वाजले दुपारचे 2:30. तर तुम्हाला दुपारचं वातावरण वगैरे सगळं दाखवतो आहे मी. तर